परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरिजी छत्रपती श्री शिवाजी महाराज कथेस प्रारंभ. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजामाता जगन्मातेचा अंश असलेली सर्वश्रेष्ठ स्त्री होत्या, असे गौरवोद्गार श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरिजी यांनी काढले. सकल हिंदू समाजातर्फे जुनी मिल कंपाऊंड येथील नागेश करजगी ऑर्किड स्कूलमध्ये आयोजित छत्रपती श्री शिवाजी महाराज कथेस गुरुवारी प्रारंभ झाला. कथेच्या पहिल्या दिवशी शिवजन्म पूर्वकाळ, तत्कालीन परिस्थिती ते शिवजन्म या विषयावर त्यांनी मार्गदर्शन केले. प्रारंभी छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे आणि भारत मातेच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरिजी म्हणाले, छत्रपती श्री शिवरायांच्या जन्मापूर्वी मुघलांनी भारतात अनेक हिंदू साम्राज्ये उद्ध्वस्त करून अनन्वित अत्याचार केले. मुघलांकडून हिंदूंवर होणारे अत्याचार, आपापसातील भांडणे आणि त्यातून भारतासमोर निर्माण होणाऱ्या समस्या मातोश्री जिजामाता पाहत होत्या. ही परिस्थिती पालटून टाकावी अशी शहाजी महाराज आणि जिजामाता यांची मनोमन इच्छा होती. ही इच्छा उराशी घेऊनच जिजामातांनी छत्रपती श्री शिवरायांना जन्म दिला. जिजामातांच्या अंतःकरणातील भगवत भक्तीप्रमाणे सध्याच्या महिला भगिनींनीही देव, देश, धर्माबद्दल श्रद्धा बाळगली पाहिजे, असेही परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरिजी यांनी सांगितले. यावेळी समर्पित नाट्यशाळेच्या कलाकारांनी शिवजन्माचा प्रसंग सादर केला. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्याचे आर्थिक सल्लागार समितीचे प्रमुख सी ए राजगोपाल मिनियार यांनी प्रास्ताविक तर गुरुशांत धुत्तरगावकर यांनी सूत्रसंचालन केले. छत्रपती श्री शिवाजी महाराज कथेच्या दुसऱ्या दिवशी परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरिजी शिवसंस्कार या विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. तसेच छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चरित्रातील काही अंश उलगडून दाखवणार आहेत. त्याकरिता सोलापूरकरांनी दुपारी चार वाजता जुनी मिल कंपाऊंड येथील नागेश करजगी ऑर्किड स्कूलमध्ये उपस्थित राहावे, असे आवाहन सकल हिंदू समाजातर्फे करण्यात आले आहे.